Upit म्हणजे upama, upama म्हणजेच upit, त्याचीच चालली तयारी. सगळी तयारी झाली. मला जरा यायला उशीर झालाय. आता पाणी बिणी घालून सगळं पैकी मस्तपैकी वहिनीनं तडका मारून पहिल्यांदा काय कांदा लिंबू, कांदा टोमॅटो मिरची मीठ हे टाकून सगळं लिंबू टाकलाय.
कांदा टोमॅटो मिरची, लिंबू टाकलं.
आणि त्याचा आता इकडं गरा भाजून घेतलाय. हा गरा भाजून आता ह्याच्यामध्ये टाकायचा. आता ह्याला उकळी फुटली की झालं. आता ह्याला काय म्हणायचं, सूप म्हणायचं काय का कालवण म्हणायचं?
हम्म. उपीटचं सूप.
उपीटाचं कालवण केलं आत्ताजी म्हणजे सूप. आता तुमच्या भाषेत तुम्ही काय म्हणताय बघा, तुम्हीच कमेंट करून सांगायला काय म्हणायचं ते. इकडे टमाटर चिरलेलं सगळं त्याचं बी कसं बाहेर आलं बघा. आता ही कोथिंबीर चिरून टाका का तोडून टाकताय?
हम्म. नाही चिरून.
कोथिंबीर आता चिरायला लागल्या वहिनी. पाण्यानं धुवून घ्यायला लागत्या पहिल्यांदा ना, त्याच्यातलं माती खर हे असते सगळं पोटात जाते, मुतखडा होतो, त्यामुळे सगळी सेफ्टी घ्यायला लागत्या. इकडं मगाच्या धरणं upit भाजून तयार झाले. कवा एकदा मला त्या कढईमध्ये जात आहे माझा upama नाही तर upit बनतंय. इकडं मिरच्याची पिशवी आणि इकडं राडा आहे सगळा. <laughs> चला कोथिंबीर चिरताना बघूया आपण एकदा. <laughs> इकडं फुल गॅस करा की.
फुलच आहे.
गॅस फुल आहे तरी पण उकळी फुटन झाले. आता फुटल. हा झालं झालं, चुरचुर चुर करायला लागले, करायला का खालनं बुडबुडायला लागली ती. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आणि आई असते, आज मी आणि वहिनी आहे दोघं पण. अचानकच येऊन बसलोय मी व्हिडिओ करणार आहे म्हणून, कारण सारखं आपलं व्हिडिओ काय लई ना झालेत ना आपलं, त्यामुळे माणसं जरा नाराज व्हायला लागली आणि आपलं व्ह्यूज पण लई कमी यायला लागली. म्हणून म्हटलं आता रोज एखादा किंवा दोन एक दिवसात व्हिडिओ तर टाकलाच पाहिजे आपल्याला, त्याशिवाय आपलं अकाउंट पण ग्रो होणार नाही आणि लोकांच्या मनात आपण कायमचं बसणार नाही. म्हणून म्हटलं आता घरगुती व्हिडिओ बनवायला चालू करूया. आता वेळ जसा मिळेल तसा आता करायला लागलोय, आता हळूहळू करणार आहे सगळं. आता ही उपीटाचा व्हिडिओ काय कॉमन recipe आहे, पण काय दाखवाय काय जाते तेव्हा, तुम्ही पण बघत बसा, मस्तपैकी मजा करा. आज मी आणि वहिनी दोघं किचन मध्ये आहे. आई तिकडे बाहेर बसल्या, गणपतीची आरती करून आता तिथं बसल्या जरा निवांत. मी काय आरतीला नव्हतो कारण मी त्यावेळेस आंघोळ करत होतो, कारण रोज हॉटेलवर यायला उशीर होते ना, 1 वाजते त्या झोपायला, त्यामुळे मी मुद्दाम आता उशिरा उठतो 9-10 वाजता आणि मग आवरतो. तेवढ्यात आता आपले हे बघा उकळी फुटल्या. आता ती तुम्हाला सगळी recipe दाखवतो. तर चांगली आता ही जी upit करायसाठी आपण जी सूप किंवा जी कालवण म्हणतो याला काय म्हणायचं ते म्हणा. आता मला काय म्हणायचं कळणार. वहिनीने त्यात जरा साखर पण टाकली, आता काय खरं नाही, साखरेचा काय परिणाम होते मला माहित नाही. चांगली उकळी फुटल्या आणि इकडं आता गरा आता थोड्या वेळात तिथं जातोय. गऱ्याचा कसा ढीग लागलाय बा वाळवंटासारखा.
हा, तर वहिनी आता टेस्ट करून बघायला लागलाय चटणी मीठ, नाही तर काय कमी जास्त झालं काय खरं नसते. हाय.
आंबट लागणार आहे जरा.
मीठ टाकलं, उकळी फुटायला लागल्या आणि आता शेवटचा हा सगळे उपीट चाललंय आपलं, काय गरा वाजल्याला गरा त्याच्यामध्ये झालं सुरुवात ढवळायला.
मेन इन्ग्रेडियंट.
आता कसं घट्ट होते ते बघा. आणि आता ही उपीट करताना सारखं हलवायला लागतंय, नाहीतर गाठी होते त्या. ते परत गाठी फोडायचं म्हणजे मग लय बेकार काम आहे, नाही तर मग अजिबात चव लागत नाही. हे असं एकसारखं
पाणी व्यवस्थित टाकलं की नाहीत गाठी होत.
हां पाणी प्रमाणात असलं की होतंय.
पाणी प्रमाणात असल्यावर नाही.
आणि आता हे जरा शिजल्यानंतर ना एकदम पातळ असतंय ते upama असतोय, आणि नंतर ना मग घट्ट केलं की मग त्याचा उपीट होतंय. उपीट upama सुट्टी नाही, दोन्हीची चव एकच, खाताना फक्त मिजास. अशा पद्धतीने आपला थोडक्यामध्ये सगळं भागलंय.
लय झालं का काय?
हा लय आता कोणाकोणाला घालताय बघा खायला.
लय झालं का?
लय दिवस झाला आपलं ब्लॉग येत नाही ते ना, त्यामुळे माणसांना वाटायला लागले काय झालं.
तर झाकून ठेव.
हा चला आता झाकून ठेवा. हा किती मिनिटं ठेवायचं झाकून?
एक 5 मिनिटं.
5 मिनिटं झाकलं की मग परत ना आपलं उपीट तयार. ही उपीट शिऱ्याचं व्हिडिओ जे असतात ना एकदम कॉमन असते, ती प्रत्येकाच्या घरात रोज बनत असते. ती दाखवायचा हेतू काय की फक्त आपलं युट्यूबला जे सिम्पल ब्लॉगिंग आहे हे सिम्पलच आहे सगळं. उपीट करायचं, पोहे करायचं, रोजच्या भाज्या करायच्या, सगळं एकदम सिम्पल आहे. फक्त एकच की बाबा लोकांना आवड असते की बाबा दुसऱ्या ठिकाणी काय चाललंय, दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय बघायची लय म्हणजे आवड असते एखाद्याला. घर बसल्या तेवढाच टाइमपास पण होतो, दुसरीकडे काय चाललंय तेवढंच. मग आता बोलताना जरा कॉमेडी वगैरे केली की मग लोकांना ती बरं पण वाटतंय, <laughs> त्यामुळे आपण दाखवायचं. चॅनल पण आपला ग्रो होतोय, सगळंच व्यवस्थित होतंय, व्ह्यूज मिळते ते. आणि काही काही लोकांचं कसं असतंय, घर बसल्या टाइमपास करायला पण काही नसते, त्यामुळे ते युट्यूबवर अशाच व्हिडिओची वाट बघत असते ते काय कुठं चाललंय काय चाललंय. मग त्याच्यामध्ये आपला एक व्हिडिओ होतोय, त्यांचं पण एंटरटेनमेंट होतंय आणि मग त्यांना पण बरं वाटतंय आणि आपल्याला पण व्ह्यू झाला, मला पण जरा बरं वाटतंय. पण मागच्या 2 महिन्यामध्ये विषय काय झाला, हॉटेल टाकल्यामुळं मला कसलाच वेळ मिळाला नाही. युट्यूबला, इन्स्टाला, फेसबुकला कुठंच मला रील सुद्धा साधं 1 मिनिटाची रील सुद्धा बनवायला वेळ मिळत नव्हता, किंवा जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा असाच मग मला झोपून किंवा असा म्हणजे काय त्याला म्हणायचं दमलेलो असायचो मी सगळे पळापळी करून. पण आता व्यवस्थित वेळ मिळायला लागलाय मला आणि त्यात मी आता माझ्या व्हिडिओचं आणि तुमच्यासाठी मी मॅनेजमेंट आता करायला शिकलोय आणि हळूहळू करायला लागलोय. आता तुम्हाला हळूहळू व्हिडिओ पण दिसतील आणि सगळंच होईल. आता एवढं तुम्हाला सांगूच तर इकडं उपीट तयार झालंय, आता उपीट तुम्हाला दाखवतो. उपीट तर आता upit आपलं तयार झालंय. आम्हाला आता वरचं ताट काढ्या. हे आली आली पळत लगेच. ए, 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 पोरे पोरे पोरे, इकडे इकडे इकडे. हा, झालं झालं तयार. <laughs> तर अशा पद्धतीने आपलं घरगुती सिंपल पद्धतीने वहिनीच्या हातचं upit तयार झालं. मोहरी बिवरी कशी वर आल्या, टाका माका बघायला वर. हा, सगळंच आहे, लय झालंय आता, दोन घरं खातील याच्यात.
भरपूर झालंय.
<laughs> तर आपलं upit झालंय आणि आता आम्ही ती upit खातो. आता अशाच व्हिडिओसाठी तुम्ही अपडेटेड राहावा. आता मी व्हिडिओ टाकतच राहणार आहे, त्यामुळे काय काळजी करू नका, तुम्हाला बरोबर व्हिडिओ बघायला मिळतेली. आणि आता या डिशचा सगळ्यात पहिल्यांदा आमच्या देवाला निवद दाखवायचा. निवद दाखवला की मग विषय संपला.
भरपूर खावा म्हणजे संपल.
होय, खाऊया खाऊया. चला, बाय बाय. परत भेटू आपल्या अशा simplevlog मध्ये. तोपर्यंत थोडी वाट बघा, मी हायच तयार तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला. Bye bye.